ते दुसरी भाषा बोलू आपण.
मास्तर लय अभ्यास लागा.
अरे अभ्यास तर झाला का नाही मग पुरा?
नाही वा, तुला द्यायचं का? वय झाली की
मग नाही झाली राव, तू दिला का मला?
तुझी? मोबाईल राहिले बाबा, तुला कवा देऊ मग मला ती लिहून तू.
अरे दिला का? जा जाऊ दे मग, मी नाही उद्यापासून शाळेत येणार. काय लय अभ्यास दिसत राव ते सर.
ते मास्तर लय येडमय वाचते तर आपल्याला त्या ते सर लय मारते.
हा ना राव, मी नाही वा येणार उद्यापासून शाळा. सर मारते न मारू दे, एक दिवस यायचं दोन दिवस नाही यायचं, असं असं लका करायचं तुला काय येत नाही राव.
हा ते येड म्हणलं इथं अभ्यास दिले सर ते.
हा ना. अरे गोप्यान बंट्या कधी येतात राव?
मी त्याला मग म्हणलं शाळेतला का इकडे आपण कवा येतात काय माहित.
सायकल पंक्चर बिमचर तर नाही ना झाली? एखाद्या वड्यात जाऊन तर काय करीत नसले बसले, पडले असते वड्यात जाऊन.
अरे आले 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 आले. अय कॉपी आहे इकडे,
अय बंट्या लाव सायकल नी इकडे. काय ला काय इतका उशीर असतो का राव?
तुला घरून लवकर यायला सांगितलं तर राव.
अरे गप रे बाबा, बसून देईन राव.
अरे तुला काय म्हणलं होतं सायकलवर येऊ नका, गाडी एखादी घ्यायची आमच्या म्हणे, आम्ही सायकलवर येतोच ला का गाडीवर.
सरनं लय अभ्यास द्यायला का?
केला का नाही तुम्ही?
झालाय आता, येता येता करून आलो.
चिंता तो केलास का?
नाही वा, थोडं राहिलं आपलं.
अरे
राहिलं का?
हो तो झाला मला दिन दिन लिहून.
तो दिन राव बंट्या दिन रावला का मला?
देतो अर्ध झालं मग.
देतोय, अर्ध झालंय मग बी.
बर लय उशीर लागला का काय मध्ये काय करू लागला?
आधी तेवढी तरी ला का.
आम्ही दोघं
तिकडे बसलो होतो त्या अभ्यास लिहायला.
मी सरला सांगणार आहे, मला देत नाही तो, मी काय नाही आता मी येणार नाही.
जाय सांग ना देणार
नाही जाय, नाही येत
नाही देत जाय.
जाय सांग.
मी जाय.
ते रडत राव लगे, रड जाऊ नको राव.
हा
हो
हा ना.
देतो म्हणलं तरी पण
हो
हो ना,
नाही बा मला नाही वय यायचं, मला काय गाव बंट्या
तू बनते ही.
त्याला अभ्यास सांगायले मास्तर.
द्याय ना, बंट्याला काय येत नाही.
मग अर्धीच राहिली वहीन.
पण ते दिना ते
लिहू दे ना,
दिन राव.
ते मास्तर पण निवळ सांगायला आले.
लिहायचंच अर्ध राहिले. हो येड्यावानी
हा ना, लय अभ्यास सांगायला लागला.
मी चिंट्याला देतो.
सांगत आहे काय बी. मी देतो.
गोप्या चला ऊस खायला, मला लय खाऊ वाटायला लागा, लय गोड ऊस आहे.
चला हो
मी आपण लय दिवसापासून नाही खाल्ला लागा. चला राव,
चला
ए ते मास्तराचा ऊस आहे, हानीन ते मास्तर.
चला
मास्तरच आहे काय मायला.
हा
चला मग आपण खाऊ. ते
हा,
चला थोडा
मास्तर
चला मास्तर सांगतोय ना आपल्याला.
ए ना काय मास्तराचा ऊस आहे.
चला चला
ते ते ॲडबेलाच करायचा करा.
चला चला बरं चला चला चला
चला.
चला
चला.
चल रे चिंट्या, मारू नको म्हणाले.
मास्तर बारी लागा
अय, ऊस ऊस गोड असेल का रे?
अरे ते ऊस, अरे त्याला कांड्यात आलेत का नाही काय माहिती ऊसाला अजून.
काय माहिती. ते माग बारी मागच्या बारीस लावलेला लागा ते.
मग ऊस
ऊसाने तोंडात लय तर राव ना ग,
अरे खाऊ राव, आम्हाला खाऊ वाटत राव.
चला तू नको खाऊ मग जाय.
खोकला पडतो येईन ना ग.
गोप्याला काहीच खाऊ वाटत नाही,
नाही ग राव आहे का मग इकडे आंब्याचं झाड आहे का मग?
काहीतरी खातोस.
मायला इकडं इकडं पाऊस पण लय पडावा लय चिखल झालं.
आंब्याचं झाड नका.
होय
हो ना.
इकडून कोण जायचं असं?
अरे इथून रस्ता आहे असं, इकडून चला.
चल राव लागा.
हा, इकडून चला.
हो
लय खड्डे झालेत राव इकडं.
हो ना, चालता येत नाही बरोबर राव.
तुम्ही ऊस खायला चाललात ते आहे खरं.
ते मास्तर राव ते कळत नाही ऊस घरी
मास्तर कधी आलेला बघितलं राव मी रानात.
कधी रानात आला माहित ना मास्तरला, ऊस लावलेला माहित नसेल.
हा
तिचा गोड असते का रे? ऊस खायला आपण.
अरे चिंटी आहे, तुला उच्चीच खायची होती ना, हे बघ हिचीच.
हा होला का राव? हा
अरे नाही, ते आपल्या गाव गावातल्या पांडूची चिचई लय हाणीन ते.
पांडूचे होय मग खायचे का ना ग
चला ऊस घ्यायला जाऊन द्या.
नका मग जाऊ दे, ऊसच
ऊस
नग जाऊन दे,
खाऊ,
खाऊ चला.
मास्तराचा ऊस बरं आहे.
हा चला मास्तरचा ऊस खाऊ.
मास्तर नाही येत.
चला गोड आहे का बघू आधी. मास्तर या पडक झालं तरी लक्ष द्याय ना बाया मास्तर.
अरे लाल ऊस आहे, गोड आहे, गोड आहे, लाल ऊस आहे.
ए, लाल होते चल.
लय भारी उस वाटत.
मास्तर कधी राहत येते का नाही गवत काढ नाही. चला का
ए, ए, कोण आहे रे? हा, पळा तू घरी. हा, इथं का काम आहे तुय? हा, हे धंदे शिकले का तुम्हाला? हा.
मास्तर गेलं का? हाय गोटू.
नाही नाही वाटत, बघू दे मला. ओय ओय हाय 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 ओय ओय पळ त्या झाड करते, झाड का पळ लवकर, ओय लवकर पळ, पळा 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 ओय पळा पळा.
पळ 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 पळ, चिंट्याकडे न्यायचे, चिंट्याकडे न्यायचे. मास्तर हाय, चला पळा.
आयला ते मास्तर खाली मारलं
लय मागे लागल. अ, शाळेत गेलं काय म्हणायचं नाही ना मास्तर.
नाही माहित लागा बस इथं.
चला बस
आणि ते मास्तर गेला असेल का बशी चावली.
बस आहे बाबा.
ते मास्तर येड मग गेला असेल उस काम द्यायला नाही वा त्याला.
गोट्या गोप्या कुठे गेले दादा?
ती तिकडेच पळते हो काय माहित.
अरे याच्यात थांब झाड.
दप्तर न लय दम भरला आणि ते मास्तर पण येड मग खाऊन द्यायला नाही ऊस.
शाळेत यायला हाणीन वाटायला बा.
बघू हाणलं हाणलं.
होते म्हणले पण नाही. पेपर घेणार होते ना आपले आज.
पेपर चिंट्या अय चिंट्या बांट्या पेपर आहेत का नाही आज?
मास्तर म्हणले उद्या.
उद्या आहे का?
गोटे आपले कसे म्हणले सर आजच पेपर आहेत म्हणून.
आम्हाला म्हणलं सर आजच पेपर आहे तर कसं काय बा?
अय पडशील का काय माहित. अय बसा इथं पाणी इथं सगळं.
इथं बसा, इथं घागर आहे, घागर आहे कोणाच तरी.
अरे पाणी गिनी असं नाही तर चला.
आंबा देतो.
अय मास्तरची घागर दिसायली बाबा.
अहो जरा बेस आहे.
अय प्या लवकर आणि चला, मास्तर येईन इकडे बी आता.
इथं तर नाही ना ते.
प्याव द्या मला, मला प्याव द्या, प्याव द्या.
पे
अय मास्तर येईन बरं का इकडं.
मला
अय मला प्याव द्या.
पे. अय आता तू धर मला पिऊ दे.
अय धर गोप्या धर त्या चिंट्याला. अय मास्तर
हा
तान मिटली वा माई, तान मिटली वा.
अय मास्तर यायच्या अगोदर चला पत्राची माग लपू.
आता मास्तर नाही इथला का जाऊ द्या बसा आपल्या इथं झाडाखाली.
आलं त्याच्या आकाड्यावर तर काय सांगता येतंय.
चला तान मिटली बाबा आता.
हा
आला आकाड्यावर तर
पळू पळू पुन्हा पोट दुखायचं आपलं.
बसायला का
बसा जाऊ द्या.
बसायचं थोडं आता.
आता हे आंबा पण त्या मास्तर त्याचा असेल का?
हो मग आकाडात त्या मास्तरचा इतकं लय मोठे त्याला वावर आहे, पण इथं आपल्याला आपल्याला माहित नाही म्हणून.
कोण जाऊ
आंबा आंबा काय आंबा आंबे आंबे
आज ना
अय आम्ही घेऊ नको.
मी एक घेतो. मी एक मी एक.
ते इथं नाही ना.
हाय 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 मला बी हाय वा.
मला सापडा.
अरे आंबे नाही ते.
गोप्या तुला का पाहिजे आंबा?
गोप्या धर तुला आंबा, मी आणतो दुसरा.
त्याचं नाव काय?
धर गोप्या, गोप्या धर मास्तर याच्यात.
थांब पाड तुला कमी. अय पडा पडा आंबा पडा
आय ओय पाडा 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 हे हे पाडा. अय मायला देवासारखाच पाडावा मला.
मला दे
अरे मला नाही.
ते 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 ते
कुठे कुठे? हा मला बी सापडा.
इथं पडा.
किडका सापडा तुला गोट्या.
अरे गोट्याला किडकाच आहे गोट्या.
दिफे कोण गोट्या?
मला द्या राव.
अय चला लागा
अय चला.
चला आंबा
चला हिर
लय दमलं आंबे
खायला आलाय.
बघू कोणाची.
खाली.
चला
अय अय देवा अय
हा लय आंबे खाली.
ओय हिर कोणाची राव?
चिंट्या हिर कोणाची ती?
अय पांडू दिसते लागा.
हो आपल्या गावातल्या पांडूची दिसती.
पांडू
हो पांडू दिसते.
पांडू यायचा.
नाव आहे पोली कोण?
पांडू नवी पांडू रान घेत नाही.
या पांडूला लय देवाचे फोटो टाकले तो हिरीव.
अरे हे असं वाटा नाही लागायचं
अय, चला चला. वाट नाही वाटवली त्या ह्याला पांड्यानं.
नका मारीन.
पावलं पडून द्या.
पांडू बी मारीन बघ.
पांडू मारीन राव.
पावलं उमटून देऊ नका,
अय, पावलं उपटून घेऊ नका राव.
नका देतो.
हळूहळू चला.
हळूहळू कसं कसं.
अय पांडू, ह्याच्यात असं जर का कांडे गावतात.
अरे पांडू मला हानीन ना, नीट बोल ना. पांडू मामा म्हण.
पांडू मामा. अय चिंट बंट्या.
एकदम तिथं की आहे इथे इथे सास.
अय बंट्या, चल लवकर, हळूहळू चल.
काय? हो हो, पाऊल उपटून देऊ नका.
पावलं उमटून देऊ नका रे पोरांनो. ते पांडू मामा आणते ना आपल्याला.
बंट्या.
अय लगा इथं पाय.
चला चला.
चला
आधी.
अय मी आधी, मी पांड्याला सांगन मग त्या पांडू, मी त्या पांडू मामा सांगन, मला नाही बसून दिला.
मी आधी मी आधी असते मी आधी असते. झोका दे थांबा, दप्तर काढू दे, दप्तर काढू दे थांब.
मला काय, मला बी बसायचंय.
अय रडक्या का बस.
हा माझी, मला बी बसायचं अगोदर,
राडक्या गप, राडक्या गप.
अय तिथं नाही पांडू
मला बी अगोदर.
मला बसायचं अजिबात.
पड माझ्या तिथं.
मला बसायचं रे.
ऐ तुमच्या झोका कोण देईन?
अय वाण
झोका कोण देईन? नाही जाऊ द्या मला काय, मी
झोका घे आता हालून.
झोका घे आता हलून.
लावून घेऊ माझी काय
अय
एक कोण तर घ्यायला
आपली पाडी.
ये, अय गोप्या उतर खाली.
झोका.
अय गोप्या, अय गोप्या,
सगळे उतरा खाली.
वड वड.
अय गोप्या सरक.
गोप्या सरक सरक गोप्या.
ऐ ऐ गोट्या तू उतर गोट्या.
जाऊन द्या राव, मला बसून द्या ना तर.
झोका दे आम्हाला मग
चिंट्यान
तू बारी दे, तुझ्या बारी दे झोका दे.
आम्ही तू. हो आम्हाला झोका.
चिंट्यान ते.
अय गोप्या उतर, माझ्या अंगावर बसू नको.
चला आपण आता पडतो.
हाता फडकू का
गोप्या
आता फडकू चला.
हाता चल.
आता फडकू चला. हा चला.
या काय
हा कोणच नाही राव.
जे उतरून द्यायच्या ते बसणार
मी एक नंबर, माझी मी एक
ऐ ऐ
नाही.
नंबर आहे.
नाही
चिटके खाते.
मी एक नंबर.
हा एक नंबर.
हा गोट्या एक नंबर, गोट्या एक नंबर.
झोका कोण
मी दोन.
तू झोका झोका.
चिंट्या
मी तीन
मी खटाक.
अय, दोन नंबर कोण आहे मला हे द्या.
गोट्याला माझी बारी.
तामा मला दप्तर काढू दे चिंट्या.
गोट्या बस.
अय हा
अरे नीट बस की. वजन लय राव, काय खातोस रे?
ए चिंट्या, मला लागायले ना.
झाले दोन झोके असते तर उतार.
अरे मग भिजलो घालून
तिच्यात काय पाणी काय?
पाणी लागत येत.
ऐ चल झोका दे. दमशी दिलाय पडन बरं का, लहान आहे. ओय पडन नाही एवढा असतं का कुठे? ओय पाच राहिलेत का बस, पाच राहिलेत.
होता झाले झोके. उठ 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 उठा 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 साल्या.
एकच द्यायला पाच राहिलेत. बरं बंटे दे झोका तर तुझी बारी.
मला नीट नाही द्यायला तुला एकच झोका देईन मी.
आता मी बारी
हा कस काय गोप्या ग?
मी म्हण
अय त्या गोप्याला दिले बटक गेलं पाहिजे तिथं डायरेक्ट.
अरे बाबा कसा झोका देतो बाबा तू बस.
अय आता गो याची बारी, गोट्याची बारी, गोट्या दे.
गोट्या झोका दे.
रडक्या दिला बटक.
मी नाही देत जाय.
अय
मी नाही देत, मी नाही देत, मी नाही देणार.
चल दे चल दे चल दे चल दे.
बस बस हा नको मग चिंटी, मी सरला नाव सांगन शाळेत.
शाप त्याचं काय त्या मास्तरला भेट नाही जाय.
सोड. हा
होय एकलाच जाय जाय म्हणलं ती चल.
जाय घरी आता.
आणखीन एक दे चल.
वीस झोकेत आपल्यात, वीस झोकेत.
हा
हा.
अ, एकच झाला डबल डबल एकच झाला एकच झाला.
बस झाले आता, बस झाले आता. तीन दिलेत, सगळ्यात जास्त दिलेत म्या, म्हणजे मला दोनच खेळून दिलेत.
हा, अ, एकोणीस असेल आता. आता एकोणीस ते झोका.
मग मला दे अदुगल.
हं, आता वीस झाले तर तर वीस बस तू हे,
आहे मी एक आहे.
एक झोका राहिला, चल घरी.
पाच झोके राहिले अजून पाच.
जाऊ द्या, कोणीच ठेवू नका मला, समधी झोकी द्या उठा, समधी मला झोकी द्या, उठा.
हा, जाय घरी. याला हाणायचं का गावतात हे करू करू.
ओ तुला गोटे झाले, गोटे झाले.
हा हा हाणतात का मला?
ए, बा-
घडी आहे तुझी, घडीवर बघ बरं.
माझी घडी.
हरपली काय
बाबा आता
हो.
बाबा?
हाणते तर
आता हाणतेत घरचे.
आता लय हानतेत गाडी.
तुम्हाला सांग मग आता.
आता ठोकलाच घरी.
चला लवकर घरी बघू घडीचं काय होईल ते होईल.
चला.
चला इथं बघू.
चला दप्तर होय बाबा, दप्तर.
अय, दप्तर आहे.
दप्तर राहिलं.
दप्तर आहे तो.
तो घेतला गोट्या.
मी घेतलं घेतलं.
चला.
चला.
मला आता घडी हरपले लय मारतो जरा.
काय चिंटी आता घरी गेल्या मार खातो. मी पण येऊ मार खायला जाऊया घरी.
सापडीत चला.
सापडीत चला.
माझ्यासोबत ये ना. अय, चला राव, घडी हुडकू राव.
मार खायला
अय, चिंट्या हुड काय इथं बघा.
नाही बाबा, आम्ही नाही हुडकू लागणार, आम्हाला पण हायत घरचे आता.
चला घरी येऊ जाऊ दे.
लय वेळ झाला.
अय, थांबा, इथं बघा, इथं इथं.
नाही
अंधार पडायला आलाय, चला जाऊ दे.
इथं नाही पडली.
अंधार पडायला आला.
किती काढा आले का नाही?
चला चला बस झालं. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
लाईक करा.
कमेंट करा.
शेअर करा.
तर मित्रांनो, माझं नाव कृष्णा कुंडकर. या शॉर्ट फिल्ममध्ये मी अ, चिंटू या नावाचा रोल घेतलेला आहे.
आ- माझं नाव अतुल कुंडकर आहे. या फिल्ममध्ये अं, म्या रोल रोल अं, गोटे हे निभावलं आहे.
मी रितेश कुंडकर आहे. शॉर्ट फिल्ममध्ये माझं नाव गोप्या आहे.
ओके.
माझे नाव संतोष कुंडकर आहे. या पाठामध्ये मी बंट्याचा रोल निभावला आहे.